मी जनतेचा प्रतिनिधी आहे. लोक माझ्यासाठी स्वतःच्या घरच्या चटणी भाकरी खाऊन फिरतायत, स्वतःच्या खर्चानं प्रचार प्रसार करतायत. लोकांनी जी निवडणूक ताब्यात घेतलेली आहे त्यामुळे शंभर टक्के विजय हा जनतेचा होणार. नेते सगळे हरणार आणि जनता जिंकणार. नाही, विजयाबद्दल म्हणजे काय, मी काय मी अपयश आलं तरी न खचणारा माणूस आहे आणि यश आलं तरी उन्माद न करणारा माणूस आहे. माझे पाय कायम जमिनीवर आहेत, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. पण या बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक इतिहास घडणार आहे या निमित्ताने आणि लोकांच्या मनातल्या भावना मी प्रतिबिंबित करतो आहे. लोकांनी मला त्यांच्या घरातला माणूस म्हणून स्वीकारलेला आहे, त्यामुळं शंभर टक्के विजय हा आमचा म्हणजे जनतेचा होणार आहे.
प्रस्थापिताकडून आपल्याकडे आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला मध्यंतरीच्या काळात, त्याबद्दल आपण काय सांगू?
बावीस वर्षात या लोकांनी मला खूप त्रास दिला, माझ्या सहकाऱ्यांना त्रास दिला, पण आम्ही डगमगणारे लोक नाही आहे. आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. एका दाण्याचे हजार दाणे करणाऱ्याच्या पोटी आम्ही जन्माला आलो आहे. आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाही. अंगावर आला तर शिंगावर घेणार आणि यांच्या दादागिरी आणि धमक्यांना तर पांचट धमक्यांना आम्ही भीक पण घालत नाही, लक्षात ठेवा. कारण गावगाड्यातला माणूस आमच्यासोबत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी, महात्मा फुलेंनी आम्हाला सांगितलं, अन्याय करण्यापेक्षा करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. आम्ही अन्यायाच्या विरोधात बोलत राहणार आणि ज्यांना मतं दिले त्यांना प्रश्न विचारत राहणार.
आता मतदानाचा आता शेवटचा टप्पा, आता टप्प्यात आपला प्रचार असताना आज मतदारांना आपण काय आव्हान असेल आपलं?
नाही, मी मतदारांना एकच आवाहन करेन, या शेवटच्या दोन दिवसात हे पैशाचा महापूर आणतील, पैसे वाटप करतील, दारू मटणाच्या पार्ट्या देतील, दबाव टाकतील, दादागिरी करतील. यांच्या अफवांना, दादागिरीला, धमक्यांना घाबरू नका. यांच्या प यांना पैशाला उभं करू नका आणि सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती उतरवण्यासाठी गावगाड्यातल्या लोकांनी आपला पाना चिन्हाला मतदान करा.